तर तुमच्याबरोबर माझी एक मनातली जी इच्छा आहे, मनामध्ये जे आहे ते आज मला शेअर करावंसं वाटतंय. तर नमस्कार, मी दीपाली. तर आज आहे एक जानेवारी म्हणजे दोन हजार चोवीस मधला पहिला दिवस आणि आज मी आपली जी यूट्यूबची फर्स्ट पेमेंट झालेली आहे त्यामधून काहीतरी अशी वस्तू खरेदी करणार आहे की ती वस्तू पाहून खरंच सर्वांना प्रसन्नता होईल आणि छान वाटेल आणि ती वस्तू कायम माझ्या घरामध्ये राहील. तर अशी वस्तू मी खरेदी करणार आहे. तर ती वस्तू मी खरेदी करून आलेली आहे. तर तुम्ही हा व्लॉग कंटिन्यू करा. तर आता ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी खरेदीला गेलेली. तर प्लीज
म्हणून शुभ आकडा दिला तुला.
हम्म. <laughs>
तुमचा
बाकीच्या बाकीच्याला पाठवत असाल, युट्यूब सोडून पाठवत असाल.
आम्ही कुणाला नाही पाठवून, लोक स्वतःहून
नाही नाही असं
आम्ही युट्यूब
जॉईन होतात.
नाही, जॉईंट होतं तसं नाही,
नाही.
हा
लिंक भांडूचं म्हणून अजून त्यांना बघू शकतात ना
हा
असू दे, नॅचरल.
लोक असं असं.
हा असं त्यांचाच घ्या.
हम्म.
हो हो.
आता मी खरेदी करण्यासाठी आलेले आहे. तर आपला युट्यूबचा फर्स्ट पेमेंट झालेला आहे. तर त्यामधून मी अशी काही वस्तू खरेदी करणार आहे ती सर्वांच्या मनाला भावेल. तर चला आता आपण पाहूया. तर इथं भरपूर साऱ्या अशा मूर्ती आहेत, म्हणजे गणपतीच्या आहे, अन्नपूर्णाच्या आहेत, है ना. काय काय असतं दुकानामध्ये, म्हणजे पूजेचं सर्व साहित्य या ठिकाणी मिळते
हम्म, हा गणपती गणपतीचे आहेत आणि अन्नपूर्णाचे आहेत. सर्व सर्व A to A to Z साहित्य, ए
पूजेचं सर्व साहित्य आहे.
है ना, पूर्ण साहित्य वगैरे मिळेल पूजेचं.
टू झेड सर्व साहित्य मिळतं सर्व. ए टू झेड होतं हा, ए टू झेड सर्व साहित्य मिळतं सगळं.
आणि खूप छान अशा मूर्त्या वगैरे आहेत त्या ठिकाणी.
हम्म.
टाइम काय दुकानाचा, कधी दिवसभर चालू असते
गौरीचा गौरीचा गौरीचा
दिवसभर
ना?
हा दिवसभर.
दिवसभर
हम्म.
ओके.
हम्म, सकाळी नऊ ते हा नऊ ते
सकाळी नऊ ते रात्री दहा.
भाऊ तुमचं नाव सांगा.
दोन. बाळकृष्ण जनार्दन राणे.
राणे. ताई तुमचं?
राधिका बाळकृष्ण जनार्दन राणे.
ओके. चला आता मी मूर्त्या खरेदी करते आणि काय खरेदी करणार आहे ते तुम्हाला घरी गेल्यानंतर नक्की सांगेन. ओके
ओके.
ओके चला.
हो, चांगली चांगली गोष्ट आहे.
चला.
<laughs>
तर तुमच्याबरोबर माझी एक मनातली जी इच्छा आहे, मनामध्ये जे आहे ते आज मला शेअर करावंसं वाटतंय. तर काय झालं, आज आहे एक जानेवारी आणि नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. तर आज मी जे ठरवलेलं, जी मनामध्ये कल्पना केली ती त्या सर्व इच्छा माझ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि ते सर्व झालेलं आहे तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळेच. तर आज मी माझी जी खरेदी आहे नवीन वर्षाची तेही केलेली आहे, योगायोग तोच आहे. आणि काय झालं, आपली पेमेंट पण झालेली, त्यामुळे मी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच ह्या वस्तू खरेदी करू शकलेली आहे. आणि एक आनंदाची गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करते ती म्हणजे काही तासातच आपल्या Dipali Kitchen Swad चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत. आणि आपलं एक नवीन चॅनल आहे, ते तुम्हाला माहीत आहे का? ते आहे अस्सल मराठी कॉर्नर. तर त्या चॅनलवरती काही महिन्यातच अडीच हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. म्हणजे अजून एक वर्षही त्या चॅनलला झालेले नाहीत. जर तुम्ही त्या चॅनलला भेट दिली नसेल तर नक्की त्या चॅनललाही भेट द्या. आणि जसं तुम्ही आपल्या Dipali Kitchen Swad या चॅनलला भरभरून प्रेम देता, तसंच अस्सल मराठी कॉर्नर ह्या चॅनललाही तुमचा सपोर्ट हवा आहे, प्रेम हवा आहे. आणि आजचा दिवस म्हणजे आज काय झालं, माझे मिस्टर आणि माझा मुलगा, माझ्या मिस्टरांनी काय ठरवलेलं, पाच ते सात महिन्यापूर्वी त्यांनी एक व्हिडिओ माझ्याबरोबर केला, म्हणजे कोणता कचकच कांदा हा शॉर्ट व्हिडिओ माझ्याबरोबर त्यांनी केलता. तर तो व्हिडिओ फर्स्ट टाइमच आमचा असा व्हायरल झाला. व्हायरल म्हणजे अठरा हजार, ते अठरा हजार म्हणजे आमच्यासाठी खरंच खूप असे मोठे आहेत. तर ते झाल्यानंतर आम्ही खुश झालो, परंतु त्यानंतर ते काय व्हिडिओमध्ये त्यांना आवडत नाही जास्त व्हिडिओमध्ये येण्यासाठी. पण आज त्यांनी मला जे प्रॉमिस केलेलं की मी व्हिडिओमध्ये येईन, नक्की येईन, तर नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच त्यांनी आज व्हिडिओमध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि त्यांच्याबरोबर आज मी दोन शॉर्ट व्हिडिओ बनवलेले आहेत आणि ते आपल्या चॅनलवरती त्यातला एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नक्की पहा. आणि दुसराही अपलोड करीनच. आणि माझा जो मुलगा आहे त्यानेही माझ्या व्हिडिओमध्ये आज सहभाग घेतलेला आहे, कारण तोही लाजाळू आहे, तो जास्त व्हिडिओमध्ये येत नाही, तुम्ही पाहिलंच असेल. तर कधी कधीच मला त्याला फोर्स करावं लागतं की तू व्हिडिओमध्ये थोडाफार ये, कारण तो जास्त त्याला आवडत नाही, त्यामुळे तो येत नाही. तर आज तोही सहभागी झाला आणि माझ्यासाठी खरंच आनंदाचा दिवस आहे. तर चला आपल्या व्लॉगला आपण सुरुवात करूया. तर आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे, आपले जे व्हिडिओ मी ज्यावेळेस अपलोड करते शॉर्ट व्हिडिओ वगैरे, त्या शॉर्ट व्हिडिओच्या दरम्यान मला भरपूर अशा कमेंट येतात की तुमचं लग्न झालंय का? तर माझं लग्न झालेलं आहे. माझं लग्न होऊन किती तेरा वर्ष झालेले आहेत आणि मला बारा वर्षाचा मुलगा आहे. तर तुम्हाला <laughs> भरपूर अशा कमेंट येतात, ज्यांना हा प्रश्न पडलेला आहे त्यांना उत्तर मिळालंच असेल. तर आता तुम्ही पाहिलंच असेल आत्ताचा व्हिडिओ. तर मी सकाळी घरातली कामं आवरून झाल्यानंतर मी माझ्या मिस्टरांबरोबर मार्केटमध्ये गेले आणि मार्केट जवळच आहे काही अंतरावरतीच. आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर तिथं प्रसिद्ध श्री साई माऊली पूजा भंडार आहे. तर त्या पूजा भंडारमधून मी काही वस्तू खरेदी केलेल्या आहेत. जर त्या ज्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत, मूर्त्या खरेदी केलेल्या आहेत मी, तर त्या मूर्त्या पाहून खरंच तुम्हाला छान वाटलं असेलच. तर मी कोणत्या मूर्त्या खरेदी केलेल्या आहेत, काय आहे ते तुम्हाला पाहण्यास मिळेलच. कारण मी ठरवलेलं जेव्हा माझा फर्स्ट पेमेंट येईल त्यामधून मी अशी काहीतरी वस्तू घेईन की ती कायम माझ्या मंदिरामध्ये राहील, घरामध्ये राहील आणि आठवणीत राहील. तर अशी वस्तू, कारण आपण कपडे वगैरे घेतले तर ते कधी ना कधी फाटतातच, त्यामुळे मी अशी वस्तू खरेदी केलेली आहे. त्याचबरोबर ज्या दुकानातून खरेदी केलेली आहे त्या दुकानात तुम्हाला सर्व प्रकारचे पूजेचे साहित्य, त्याचबरोबर धूप, अगरबत्ती, बाशिंग, त्याचबरोबर मंडवळ्या हे सर्व, त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी गौरीचे मुकुटही मिळतील. आणि हे दुकान आहे इथेच भांडूपमध्ये वैभव चौक टेंबीपाडा या ठिकाणी. तर तुम्हाला कधी खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्की करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पूर्ण ॲड्रेस देते, त्याचबरोबर शेवटी मी तुम्हाला त्यांचा नंबर नक्की देईन आणि तुम्ही तुम्हाला काही पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकता किंवा डायरेक्ट दुकानाला भेट देऊ शकता. आणि त्या दुकानात गेल्यानंतर तुम्हाला होलसेल रेटमधून सर्व वस्तू मिळतील. आणि मी ही ज्यावेळेस खरेदी केली ना तर मला अतिशय कमी, म्हणजे मला जे माझं जे बजेट आहे त्या बजेटमध्ये त्यांनी मला वस्तू दिलेल्या आहेत आणि त्या खरंच खूप छान आहेत आणि मलाही आवडलेल्या आहेत. तर चला तुम्हाला मी आता दाखवते. ओके, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी माझ्या फर्स्ट पेमेंटमधून खरेदी केलेली आहे स्वामींची मूर्ती. खूप सुंदर अशी आहे, छोटीशी आहे. त्याचबरोबर इथे आहे अन्नपूर्णाची मूर्ती आणि इथे आहेत आपले गणपती बाप्पा. तर मला भरपूर दिवसापासून माझ्या मनामध्ये इच्छा होती तर ह्या मूर्त्या घेण्याची आणि योगायोग असा झाला की आपला माझे YouTubeचा फर्स्ट पेमेंट झालेला आहे आणि तो फर्स्ट पेमेंट नवीन वर्षाच्या नवीन वर्ष येणार त्याच्या अगोदर चार पाच दिवसच झालेला आहे. आणि योगायोग असाच आहे की माझ्या मनामधील इच्छाही पूर्ण झालेली आहे आणि ह्या सर्व वस्तू खरेदी केलेल्या आहेत नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आणि खरंच मला खूप छान वाटलेलं आहे. आणि हे सर्व झालेलं आहे तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे. तर तुम्हाला ह्या मूर्त्या कशा वाटल्या, मी फर्स्ट पेमेंटमधून माझी ही खरेदी केलेली आहे, तुम्हाला आवडली का कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारच्या म्हणजे मूर्ती ऑर्डर करायच्या असतील तर तुम्ही नक्की करू शकता किंवा दुकानाला भेटही देऊ शकता. आणि आजचा हा छोटासा व्लॉग कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Bye bye.